पुणे शहरात जीबीएसमुळे 56 वर्षीय महिलेचा मृत्यू. राज्यात जीबीएस बळींचा आकडा 2 वर, तर आज 11 नवे रुग्ण. पालकमंत्री असताना बोगस बिलं काढून 73 कोटी मुंडेंनी उचलले. भाजपच्या धसांनी काढला मुंडेंचा भ्रष्टाचार. दादांनी फुकटची बिलं उचलणाऱ्यांवर प्रेम करू नये, धसांचा टोला. मी नैतिक दृष्ट्या दोषी नाही, दोषी असल्यास राजीनामा घ्या, धनंजय मुंडेंचं विधान. सरपंच हत्येचा तपास सुरू असूनही 51 दिवस मला टार्गेट केलं जात आहे, मुंडेंचा आरोप. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना ठाण्यातच घेरण्याचा भाजपचा प्रयत्न. मंत्री गणेश नाईक ठाण्यात घेणार दर 3 महिन्यांनी जनता दरबार. उपोषणाची लढाई बंद, आता झकपक होणार, मनोज जरांगेंचा सरकारला इशारा. सरपंच हत्या प्रकरणावरून लक्ष हटू नये यासाठी उपोषण मागे घेणार. 10वी आणि 12वीच्या परीक्षा केंद्रात बुरखा घालून प्रवेश नको, मंत्री नितेश राणेंचं शिक्षण मंत्री दादा भुसेंना पत्र.